मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Police Bharti दोन हजार चोवीस झालेल्या परीक्षेमधील प्रश्न पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Police Bharti दोन हजार चोवीस मध्ये महत्त्वाच्या नियुक्त्यांवर मोठ्या प्रमाणावर प्रश्न विचारलेले होते. नियुक्त्यांसोबतच आपण इतर प्रश्न सुद्धा पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या एकूण शंभर प्रश्नांचा समावेश करण्यात आलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचाच फायदा होईल. पहिला, भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. भारताचे पंधरावे राष्ट्रपती आहेत. ते झारखंडचे आठवे राज्यपाल होते आणि ते ओडिसा या राज्याचे आहेत. प्रश्न दुसरा, पंतप्रधान. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. ते चौदावे पंतप्रधान आहेत. ते सलग तिसऱ्या वेळेस पंतप्रधान झालेले आहेत. त्यांचा सुरुवातीचा कालावधी सव्वीस मे दोन हजार चौदा या वर्षीचा होता. ते गुजरातचे सी एम होते. ते गुजरातचे चौदावे सी एम होते आणि ते सी एम पदी असताना त्यांचा कार्यकाळ दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात ते सी एम होते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला हे आहेत. सतरावे लोकसभेचे सभापती आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, लष्कराचे लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी आहेत. ते तिसाव्या क्रमांकाचे लष्कर प्रमुख आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, लष्कराचे उपलष्कर प्रमुख, त्यांचं नाव आहे एन एस राजा सुब्रमण्य. हे लष्कराचे उपलष्कर प्रमुख आहेत. ते सत्तेचाळीसावे उपलष्कर प्रमुख आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, हवाई दल प्रमुख. हवाई दल प्रमुख विवेकराम चौधरी हे आहेत. ते चोवीसाव्या क्रमांकाचे हवाई दल प्रमुख आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, हवाई दल उपप्रमुख हे अमरप्रीत सिंग आहेत. सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे ते हवाई दल उपप्रमुख आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, नौदल प्रमुख. नौदल प्रमुख दिनेश के त्रिपाठी हे आहेत. ते सव्वीसाव्या क्रमांकाचे नौदल प्रमुख आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, नौदल उपप्रमुख. नौदल उपप्रमुख कृष्णा स्वामीनाथन हे आहेत. ते एकोणचाळीसाव्या क्रमांकाचे नौदल उपप्रमुख आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्र ए टी एस प्रमुख नवल बजाज हे महाराष्ट्र ए टी एस प्रमुख आहेत.
पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अकरावा. विधानसभा सभापती राहुल नार्वेकर हे विधानसभेचे सभापती आहेत. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बारावा. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे भारताचे सरन्यायाधीश आहेत. ते पन्नासाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश आहेत. त्यांचं वय पासष्ट वर्ष आहे आणि सॉरी सर सरन्यायाधीश हे पासष्ट या वर्षापर्यंत कार्य करू शकतात. सरन्यायाधीशाची नियुक्ती राष्ट्रपती करतात आणि राजीनामा राष्ट्रपतीकडे द्यावा लागतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तेरावा. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र उपाध्याय हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदावा. महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत. ते नवव्या क्रमांकाचे गृहमंत्री आहेत. अजित पवार हे आठव्या क्रमांकाचे गृहमंत्री आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पंधरावा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आहेत. ते विसाव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सोळावा. भारतरत्न भारतरत्नाचे एकोणपन्नासावे प्राप्तकर्ते कपूर ठाकूर हे आहेत. त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सतरावा. पन्नासावे प्राप्तकर्ते भारतरत्नाचे पन्नासावे प्राप्तकर्ते लालकृष्ण अडवाणी हे भारतरत्नाचे पन्नासावे प्राप्तकर्ते आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अठरावा. पहिल्या महिला मुख्य सचिव सुजाता सौनिक हे पंचेचाळीस क्रमांकाच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणीस. पहिल्या महिला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला हे पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक विसावा. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल रमेश बेस हे आहेत. हे तेविसाव्या क्रमांकाचे राज्यपाल आहेत. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकवीस. लोकसभा विरोधी पक्षनेता. लोकसभेचे विरोधी पक्षनेता राहुल गांधी हे आहेत. ते बाराव्या क्रमांकाचे विरोधी पक्षनेता आहेत. त्यांचा मतदारसंघ रायबरेली, उत्तर प्रदेश हा आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बावीस. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तेवीस. मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चोवीस. दिल्ली पोलीस आयुक्त संजय अरोरा. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंचवीस. महाराष्ट्राचे वित्त मंत्री म्हणजेच आर्थिक मंत्री अजित पवार.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त यू पी एस मदान. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावीस, केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे केंद्रीय निवडणूक आयुक्त आहेत आणि हे पंचवीस पंचवीसावे निवडणूक आयुक्त आहेत आणि त्यासोबतच दोन निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्राचे महाधिवक्ता वीरेंद्र सराफ. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणतीस, दहशतवादाविरुद्ध महाराष्ट्रातील सशस्त्र दल फोर्स वन. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तीस, महाराष्ट्र पोलिसांचा स्थापना दिवस दोन जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकतीस, मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बत्तीस, भारताचे लोकपाल अजय माणिकराव खानविलकर हे भारताचे लोकपाल आहेत. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तेहतीस, महाराष्ट्राचे लोकायुक्त व्ही एम कानडे. प्रश्न क्रमांक चौतीस, सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी एक अठराशे एकोणचाळीस रोजी नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन महाराष्ट्रात बालिका दिन व महिला दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पस्तीस, अभिनव बिंद्रा हे नेमबाजी या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, एक लहरे औष्णिक वीज केंद्र नाशिक या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सदोतीस, दांडपट्टा राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आलेला आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला. प्रश्न क्रमांक अडोतीस, महाराष्ट्राचे अधिकृत राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा गाण्याचे मूळ बोल राजा बडे यांनी लिहिले असून संगीत श्रीनिवास खळे यांनी दिले होते. हे गीत लोकगायक कृष्णराव उर्फ शाहीर साबळे यांनी गायले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस अशोक सराफ यांना देण्यात आला. दोन हजार बावीसचा आप्पासाहेब धर्माधिकारी यांना देण्यात आला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चाळीस, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस डॉक्टर प्रदीप महाजन यांना देण्यात आला. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, ब्राह्मो समाजाची स्थापना राजा राममोहन रॉय आणि देवेंद्रनाथ टागोर. ब्राह्मो समाजाची स्थापना अठराशे अठ्ठावीस मध्ये करण्यात आली. प्रश्न क्रमांक बेचाळीस, पोलिओची लस डॉक्टर जोनास साल्क यांनी एकोणीसशे पंचावन्न मध्ये विकसित केली.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, पोंगल हा सण कोणत्या राज्यातील आहे? तमिळनाडू हा राज्यातील सण आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, भंडारदरा धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? प्रवरा नदीवर बांधण्यात आलेलं आहे. जमीन सपाटीपासून दीडशे मीटर उंचीवर आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय हेग, नेदरलँड येथे आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयाची स्थापना सव्वीस जून एकोणीसशे पंचेचाळीस रोजी करण्यात आली. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, तंबाखूमधील धोकादायक रसायन कोणती आहे? निकोटीन. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, जी एस टी संबंधित असलेली घटना दुरुस्ती. जी एस टी संबंधित एकशे एकवी घटना दुरुस्ती करण्यात आली. जी एस टीची स्थापना एक जुलै दोन हजार सतरा रोजी भारतामध्ये जी एस टीची स्थापना करण्यात आली. जी एस टीचे तीन प्रकार पडतात, C G S T, S G S T आणि I G S T. C G S T म्हणजे central G S T, S G S T म्हणजे state G S T, I G S T म्हणजे integrated G S T. G S टीची स्थापना विजय केळकर समितीच्या शिफारसीनुसार जी एस टीची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, लक्षद्वीप बेटे कोणत्या ठिकाणी आहेत? अरबी समुद्रात. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, महाराष्ट्रात कोणत्या साहित्यिकाचा जन्म हा मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतात? सत्तावीस फेब्रुवारी. ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतात. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक पन्नास, मलेरिया रोग हा ॲनोफिलीस जातीचा बाधित डास चावल्यामुळे होतो. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, मोदींची तिसऱ्यांदा शपथ नऊ जून दोन हजार चोवीस रोजी झालेली आहे. प्रश्न क्रमांक बावन्न, अटल सेतूचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बारा जानेवारी दोन हजार चोवीसला करण्यात आले. अटल सेतू हा मुंबई ट्रान्स हार्बर लिंक, अधिकृत नाव अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू, हा अटल सेतू एकवीस पॉईंट आठ किलोमीटर इतका उंच आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक त्रेपन्न, पहिला वनभूषण पुरस्कार आत्राम पवार यांना देण्यात आला. प्रश्न क्रमांक चौपन्न, पहिला उद्योगरत्न पुरस्कार रतन टाटा यांना देण्यात आला. प्रश्न क्रमांक पंचावन्न, I C C T twenty world cup दोन हजार चोवीसचा विजेता भारत हा संघ आहे. प्रश्न क्रमांक छप्पन, I C C T twenty world cup दोन हजार चोवीसचा उपविजेता संघ आफ्रिका हा देश आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावन्न, पुरुष I P L दोन हजार चोवीसचा विजेता के के आर आणि उपविजेता संघ एस आर एच हा आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, महिला I P L दोन हजार चोवीसचा विजेता आर सी बी आणि उपविजेता संघ डी सी हा आहे. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, I P L दोन हजार चोवीसचा ऑरेंज कॅप विराट कोहली यांना देण्यात आला. प्रश्न क्रमांक साठ, I P L दोन हजार चोवीसचा पर्पल कॅप हर्षल पटेल यांना देण्यात आला. प्रश्न क्रमांक एकसष्ट, एक मे दोन हजार चोवीस रोजी पासष्टावा महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. प्रश्न क्रमांक बासष्ट, लाडकी बहीण योजना एकोणतीस ते पासष्ट वयोमर्यादा आधी करण्यात आलेली होती, पण आता एकवीस ते पासष्ट अशी वयोमर्यादा करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, लाडकी बहीण योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी लागू करण्यात आली. प्रतिमहा प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये इतके मानधन दिले जाईल. प्रश्न क्रमांक चौसष्ट, महाराष्ट्रात पाच टप्प्यात लोकसभा निवडणूक पार पडली. प्रश्न क्रमांक पासष्ट, लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून दोन हजार चोवीसला देण्यात आला. प्रश्न क्रमांक सहासष्ट, I C C T twenty world cup दोन हजार चोवीस चा मालिकावीर म्हणजेच player of the tournament Jasprit Bumrah. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस पुरुष कॅटेगरीमध्ये विजेता कार्लोस अल्कारेज हा विजेता आहे, तो स्पेन या देशाला बिलॉंग करतो. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस महिला गटामध्ये इगा स्विटेक यांनी हा फ्रेंच ओपन जिंकलेला आहे, ते पोलंड या देशाला बिलॉंग करतात. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, सत्त्याण्णववे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर येथे झालेले आहे. प्रश्न क्रमांक सत्तर, सहासष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा फुलगाव पुणे येथे झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, विजेता सहासष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता सिकंदर शेख हा आहे. प्रश्न क्रमांक बहात्तर, नवीन फौजदारी कायदे अंमलबजावणी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, विश्वविजेता भारतीय संघाला बी सी सी आयने एकशे पंचवीस कोटीचे बक्षीस दिले. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, महाराष्ट्र राज्याचे एको एकोणीस कोटीचे बक्षीस दिले. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, पहिले सी डी एस बिपिन रावत. प्रश्न क्रमांक शहात्तर, दुसरे सी डी एस अनिल चौहान.
प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार टी व्ही रविचंद्रन पवन कपूर. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, ब्रिटनचे नवीन पंतप्रधान सर केअर स्टार्मर. प्रश्न क्रमांक ऐंशी, दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष म्हणजेच दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्रपती सिरिल रामाफोसा. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, जागतिक पर्यावरण दिन पाच जून. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, missile man doctor A P J Abdul कमा कलाम. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, कोणत्या कॅप्टनने वर्ल्ड कप जिंकलेले नाही? त्याचे चार ऑप्शन देण्यात आले होते. पहिला होता कपिल देव, दुसरा महेंद्रसिंग धोनी, तिसरा रोहित शर्मा आणि चौथा विराट कोहली. या चार ऑप्शनमध्ये कोणत्या कॅप्टनने वर्ल्ड कप जिंकलेले नाही? याच्यामध्ये विराट कोहली यांनी वर्ल्ड कप जिंकलेला नाही, म्हणून याचं योग्य उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, दोन हजार बावीस वर्षाचा फुटबॉल वर्ल्ड कप अर्जेंटिनाने जिंकलेला आहे फ्रान्सचा पराभव करून. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, मराठी भाषेतील पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र एकोणीसशे त्र्याण्णव साली प्रसिद्ध झालेला आहे. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, दादासाहेब फाळके यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट होता राजा हरिश्चंद्र. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, भारतीय हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, एम एस स्वामीनाथन वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांचे निधन झालं. त्यांना मरणोत्तर भारतरत्न दोन हजार चोवीस हा पुरस्कार देण्यात आला. प्रश्न क्रमांक नव्वद, ट्वेल्थ फेल ट्वेल्थ फेल या चित्रपटाचे दिग्दर्शक विष्णू विनोद चोप्रा असे ट्वेल्थ फेल या चित्रपटाचे दिग्दर्शक होते. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, ट्वेल्थ फेल कोणत्या अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित चित्रपट आहे? मनोज कुमार शर्मा यांच्या जीवनावर आधारित ट्वेल्थ फेल हा चित्रपट आहे. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, विम्बल्डन ही स्पर्धा कशाशी संबंधित आहे? विम्बल्डन ही स्पर्धा टेनिस या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, ऑस्कर शहाण्णव ऑस्कर पुरस्कार सोहळा मधील सर्वोत्तम चित्रपट ओपनहायमर ला शहाण्णववा ऑस्कर पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस ने सन्मानित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, मराठी भाषा दिवस सत्तावीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य उत्तराखंड. उत्तराखंड हे समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य ठरलेले आहे.
प्रश्न क्रमांक शहाण्णव, भारतीय अंतराळवीरांना अंतराळामध्ये घेऊन जाणाऱ्या इस्रोच्या मिशनचे नाव काय आहे? गगनयान. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा क्रमांक चौथा आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी प्रमोद कुमार मिश्रा हे आहेत. प्रश्न क्रमांक नव्याण्णव, स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती आहे? एकशे ब्याऐंशी मीटर. पुढचा एक शेवटचा शंभरावा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगरिया हे आहेत. हे शंभर प्रश्न Police Bharti दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या पेपरमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. या व्हिडिओचा जास्तीत जास्त सराव करा आणि दिलेले क्वेश्चन पाठ करून टाका. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता.